नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिराचा उत्साहात समारोप. पाहूया सविस्तर बातमीपत्र. मुलांसाठी अनोख्या व उपयुक्त असणाऱ्या शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिराचे आयोजन कौतुकास्पद आहे. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांना नवा आत्मविश्वास मिळेल, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्षा सौ स्वरूपा पाटील यड्रावकर यांनी केले आहे. स्वयंपूर्णा सखीज ग्रुप व माध्यमिक प्राथमिक आश्रमशाळा जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिराचा समारोप उत्साहात झाला आहे. त्यावेळी त्या बोलत होत्या. माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, सिने अभिनेता पार्थ घाटगे, निर्माता निशांत घाटगे, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक महेश खताळ यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्य संयोजिका अनिता बंडगर म्हणाल्या, अशा प्रकारचे प्रशिक्षण आयोजित करणे हे आमच्या पुढे आव्हान आहे आणि होते. आम्ही ते समर्थपणे पेलले. या शिबिराच्या माध्यमातून भविष्यात मुलांच्यावर चांगला संस्कार घडेल असा विश्वास आहे. डॉक्टर नीता माने यांनीही शिबिराच्या आयोजनाबाबत कौतुक केले आहे आणि मुली आणि महिलांना स्वसंरक्षणसाठी भविष्यात या शिबिराचा नक्कीच फायदा होईल, असेही त्या म्हणाल्या. इंडियाज गॉट टॅलेंट मराठी पाऊल पडते पुढे फेम नामांकित प्रशिक्षक संतोष सुतार आणि दीपक सुतार यांनी अवघ्या 10 दिवसात विविध युद्धकलाविषयी प्रशिक्षण आणि माहिती दिली आहे. सहाय्यक जयश्री सूर्यवंशी, ज्योत्स्ना पाटील, विशेष सहाय्यक सुखदेव पाटील, शीलवंत बिडकर, हेमा चौगुले, स्नेहल कुलकर्णी, शबाना गवंडी, उमेश सुरवशे आणि मोनिका बलदवा, सचिन डोंगरे आदी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सहभागी शिबिरार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन वाटप करण्यात आले आहे.
त्या काहीतरी छान नवीन असा कार्यक्रम महिलांसाठी, हो, काही ना काहीतरी कार्यक्रम त्यांच्या मनामध्ये सुरू असतो आणि गेले वर्षभर ते या सामाजिक कार्यामध्ये काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो असा विचार करून पुढे येत असतात. आणि त्यांच्यासोबत असणारे आमच्या सूर्यवंशी मॅडम असतील, घाटगे दादा आहेत, त्यांचे इतर ज्योत्स्ना पाटील ताई, त्यांचे सर्वच सहकारी. कारण कुठलंही कार्य करायचं म्हटलं तर एकट्याच्या भरोशावरती काम कधीही कुठलं होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्या मदतीला असणाऱ्या सगळ्याच त्यांच्या मैत्रिणी, सगळे त्यांचे बंधू, आमचे दादा, तुमचे क्लासमेट आहेत ते, अरे बापरे. <laughs> आणि सगळ्यात महत्वाचं कौतुक करायचं झालं तर प्रशिक्षक, कारण आपला पार्थ दादा या ठिकाणी
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तुम्हाला सांगेलच की अभिनय क्षेत्रामध्ये काम करत असताना
आणि माझे सगळे शिवांचे मावळे आणि त्यांचे पालक, सर्वांना माझा नमस्कार. पहिल्यांदा खरं तर प्रास्ताविकमध्ये काय बोलायचं हे सुद्धा माहीत नसलेली मी आज माईक समोर उभी आहे. कारण हा विषय सुचला कसा हे थोडं मी सुरुवातीला सांगेन. कारण ह्याविषयी मला भरपूर वर्ष झालं कुतूहल होतं की लाठीकाठी बरेच वेळेला व्हिडिओ कुणाचे काहीतरी म्हणजे महिलांचे वगैरे बघताना असं मला जाणवायचं की अरे, आपल्याला हे काही येत नाही, हे काही येत नाही. म्हणजे अशा अशा महिलांना सगळ्यांना ह्या अशा गोष्टी यायला पाहिजे, स्वतःचं संरक्षण करता यावं. त्याच्यासाठी मला म्हणजे भरपूर वर्ष झाली डोक्यात कल्पना होती, पण हे कुठं कुणाशी संपर्क साधायचा किंवा कोण शिकवतंय वगैरे काहीच माहिती नव्हतं. कारण शाळेत फक्त आम्हाला लेझिम, बाकी काय उंचउडी, लांबउडी याच्यापेक्षा वेगळे खेळ नसायचे. तर माझे क्लासमेट म्हणजे माझे सहकारी शाळेचे हायस्कूल च्या वेळचे, गेल्या वर्षी त्यांनी शिबिर भरवलं होतं अतिग्रेमध्ये. माझ्या दोन क्लासमेटनी, इथं आहेत ते उपस्थित, शिलवंत बिडकर आणि लगेच तयार झाले. लगेच दुसऱ्या दिवशीपासून आमची सगळी हालचाल चालू झाली. हे फक्त सगळं 4 ते 5 दिवसात घडलंय. आणि त्यांना सांगितल्यावर त्यांनी मग लगेच मला प्रशिक्षक वगैरे, तज्ज्ञ प्रशिक्षक वगैरे मिळवून दिले. बाकी जागा वगैरे सगळं ह्या 2-4 दिवसात ह्या सगळ्या घडामोडी झाल्या की इतकी गडबड झाली की म्हणजे एवढ्या 4-5 दिवसात एवढं काय काय घडलं आम्हाला पण नाही कळालं की पाचव्या सहाव्या दिवशी तर प्रशिक्षण चालू झालं. तर मुलं पण मला आम्हाला सुरुवातीला माहित नव्हतं की म्हणजे प्रतिसाद देतील हा, कारण आत्ताचे उन्हाळी शिबिर कसे असतात, समर कॅम्प किंवा स्विमिंग, अबॅकस, हे ते, म्हणजे आता भरपूर काय काय आहे, मला सांगायला गेलं तर भरपूर होईल इथं. अशा गोष्टींचे शिबिर असतात. पण मला एक वेगळं काहीतरी करायचं म्हणजे पहिल्यापासून बऱ्याच गोष्टी मी महिलांच्या बाबतीत पण करते, पण कायम वेगळं काहीतरी हटके करायचं. मला स्वतःला मला पण आवड आहे की सगळ्या जणी जे करतात ते आपण काय करायचं नाही, जगात वेगळं काहीतरी असावं की त्यांना त्याचा पुढे जाऊन फायदा व्हावा त्याच्यासाठी. मग ह्या